देवाची एक भारी भाग्याने त्याने मुक्तीच्या आली साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुन्हाची गणना कोण करी, असो संसारी दिव्य करी. त्याच्या पुढे काय?
गुड मॉर्निंग मंडळी. आज शनिवार असा आणि उद्या आषाढी एकादशी असा. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने आमच्या माहीरच्या शाळेत वारकरी बनून जाऊचा असा. तर आम्ही आता माहीरला वारकरी तयार करतलो, त्याच्यानंतर त्याका थोडाफार वारकऱ्यांबद्दल स्पीच पण देवचा असा, तर तो शाळेत देतलो. आणि हरिपाठाचे तेका आम्ही दोन अभंग पाठ करून घेतले आहेत. हय तर पुरे म्हणान दाखवता. आता बघूया तडे शाळेत काय करता तो. तर तेका उठवचो प्रयत्न आम्ही करतो, कारण साडेसात वाजता तो कधी उठणार नाही. मीच कधी उठलाय नाही तो तरी काय उठतलो. त्याची तयारी करतो आणि आमका पण कामाक जावचा असा. माऊली उठा, चला. गुड मॉर्निंग ओ माऊली, चला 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 ओ वारकरी चला, हरिपाठ करूचा ना शाळेत. गुड मॉर्निंग. साडेसात वाजले, दात बाहेर दिसतात बघा. चला उठा. नाही झोपलो परत, झोपलो आमचं वारकरी. ए बाबू उठ, चल, येतोय ना वारकरी बनणार. चल विहान दादा रेडी झालाय तिकडे, चल तू पण पटापट तयारी कर, चल. तर मंडळी आमचे माऊली काय अजून उठत नाही आहेत. तोपर्यंत बायकोन पोळी आणि उसळ केल्या ना ती खातय, तो उसं माहीर आमचो उठातच. हे बघा, ह्या आंबोळ्या आहेत आणि ही उसळ केलेली असा. तोपर्यंत आंबोळी आणि उसळ खाऊया. अप्रतिम छान हा उसळ खाता येतो उसळ. मग माहीर उठल्यावर आपण कंटिन्यू करूया. हे बघा कसं झोपलो हा बघा, घोडे बेच के सोया है बंदा. चले उठ भाई, कल सुबह पनवेल निकलना है, उठ. तर माझी आंबोळी आणि उसळ खाऊन झाली हा, पण आमचे माऊली काय अजून उठत नाहीत. हे बघा, मुलं झोपल्यावर कशी शांत एकदम सोजवळ वाटतात ना, आणि उठली काय धिंगाणो एकदम. ए चल उठ, चल, लय वाजले, चल.
आठ सव्वा आठ झाले आहेत, आमका जावचा देखील असा. चला उठवतो माहीरला आणि नंतर कंटिन्यू करूया. तर मंडळी अशा प्रकारे आमचे माऊली उठलेले असत. एवढा मोठा तोंड उघडतोय बघा. आज काय बनणार आहे सांग, काय बनतला आज तू? आज वारकरी बनतोला, वारकरी. हरिपाठ पाठ केल्या ना. उठला. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
Good morning.
आज तुमच्या शाळेत काय आहे काय सांग?
वारकरी.
वारकरी संप्रदाय. त्याचे आजोबा वारकरी असत ना, त्याच्यामुळे नातू पण वारकरी बनतलो होय ना? बघू घ्यावा म्हणून सांग शाळेत.
बघू केव्हा. चला बाय बाय.
<laughs> चला बाय बाय म्हणता. या वारकरी आंघोळ करून आले. चला आम्ही आता तयारी करतो. तर अशा प्रकारे आमच्या माहीरची आंघोळ झालेली असा आणि आम्ही आता केस विंचरतो. आता वारकरींचे कपडे घालतलो ना. टोपी टोपी आहे का तुझ्याकडे?
हाय.
कुठे निदान ठेवलं ना, कपाटात ठेवलं ना. हम्म, चला
चला मग बाय बाय.
तुझा बाय बायच असता काय. <laughs> आता आमचं माहेर रेडी झालो हा आणि आता आम्ही नाम काढणार आहोत इथे.
चला मग
हा माळ घालायची आहे.
दे
बघू मॅडमने कसं काढलंय. अरे वा, अजून काढायचं बाकी आहे.
बघू. बघ.
अरे वा, छान वाटतो. काय दात छान झाले, दात पण छान आहेत. चल जाऊया. चला आमचे वारकरी रेडी झालेले आहेत. शबास. चल टोपी आता काढून ठेवूया बाबू. हा थांब, इथे बॅगेत ठेवूया, दे इकडे. तर मंडळी अशा प्रकारे माहीरला शेवटी साडेनऊ वाजता शाळेत सोडून येलोय आणि आता उद्या आषाढी एकादशी, आज शनिवार आहे. तर तुमका सगळ्यांका आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बारा वाजता माहीर सुटात, त्याच्यानंतर शाळेत काय वगैरे कार्यक्रम वगैरे केले त्याचे व्हिडिओज वगैरे असले ते तुमका मी पाठवेन. आताच माहीरला शाळेत त्याच्या सोडून इलय. आता जी काही कामं थोडीफार ती करून आज शनिवार आहे, त्याच्यामुळे लवकर घरी जातलो. उद्या सुट्टी हा.
तर उद्या असा आषाढी एकादशी, आम्ही इथे जवळपास कुठल्या मंदिरात आम्ही जाऊ. आता बारा वाजत इलेले आहेत आणि आता मी माहीरला शाळेतून आणूक जात आहे. त्यांच्या शाळेत देखील मॅडमने वगैरे व्हिडिओज किंवा फोटोज वगैरे काढलेले असतले, ते व्हिडिओ तुमका मी इथेच पुढे लावून ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचो माहीर शाळेतून इलेलो असा आणि त्याचा माहीर आणि विहान दादा दोघांनी भारी गेटअप केलेले आणि विहान दादा विठ्ठल झालेलो आणि माहीर आमचो वारकरी झालेलो आहे ना. मग आपण ते व्हिडिओ त्यांना दाखवूया ना सगळ्यांना तुमचे फोटोज. हां चल गाववाल्यानो, आता आमचो माहीर एक हरिपाठाचो पहिला अभंग म्हणून दाखवतलो हा.
ए देवाची एक मारी भाग्यान मारी त्याने मग तिच्या आली साधी येल्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुन्हाची गणना कोण करी असो निसंसारी दिव्य करी. त्याच्या पुढे काय?
वेदशास्त्र उभारी,
वेदशास्त्र उभारी बाई सदा.
ज्ञानदेव
ज्ञानदेव म्हणे वेदशास्त्र कोणा द्वारकेचे दाना पानवागदी.
हरी
हरी मुखे मन पुण्याची गणना गणना कोण करी.
म्हणा हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तर मंडळी आता आम्ही घरी इलो. आमच्या आपल्या भवनमध्ये हरिपाठाचा पारायण असा, त्याच्यासाठी आम्ही खास इलो इथे. सोबत आपल्या माहीर असा. अरे कुठे आलास?
चला
चला होय. तर आता कार्यक्रम जस्ट सुरू होता, तर बाकीची सगळी गेली घरातली, माहीरने मी थांबलेलो कारण माहीर चहा पित होतो थोडी. तर आता आम्ही निघालो भवनमध्ये जाऊ कार्यक्रमात. माहीर सावकाश चल. हे बघा माहीर आमचं पाण्यात उडी घालीत घालीत जाता. ए हरिपाठाला बसायचं आहे आता, अकरा वेळा हरिपाठ आहे. चल सावकाश चल चल. ते बघ मासे आहेत,
जाऊ कसं मी पाणी मासे पकडू
चल मी पकडतो हात ना, मी पकडतो, चल पटापट.
मासे पकडू
मासे पकडूचे नाहीत, चल चल.
मासे पकडू खरं.
अरे आज उपवास आहे दिदाचा, आज मासे नाही, आज चला आज व्हेज खायचं आहे आपल्याला. तर मंडळी आम्ही आता कार्यक्रमासाठी जातो.
जीवे गोकरी ज्ञानदेव म्हणे व्यसनी पुन्हा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. चहुवेदे जाणा संतोषासी कारण मांदुरी नवनीता देश गे अनंता एकरी आत्मा जीव जीव समा. ज्ञानदेव पाठ हरिया वैकुंठ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हा थंय गेलो टी व्हीवर.
त्रिगुण सारे निर्गुण हे सार हरिनाम सार जीवा नामादी ज्ञानदेव सांगा झाला रे पाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा नित्यने म्हणा मी ते काय दुर्लभ. नारायण हरी नारायण हरी हरे न जन्म नरक जीव जाना. ज्ञानदेव तुझे नौतसी ताड हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आषाढी एकादशी साजरी केलो आणि आता घरी येलो. काही वेळासाठी लाईट देखील गेलेली. आता आम्ही माहीर नीलम आम्ही आता रिटर्न जाणार कणकवलीत. ए चला. तर आता आम्ही रिटर्न चाललो कणकवलीत. वाटेत भाई काकांनी गरे दिल्याने तर ही सगळीजणं उपवासात गरे खातात म्हणून खातात आता. तर निघायचं मग, चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.